त्याच्यानंतर तुम्हाला वाटलं की नेक बेल्टची गरज आहे, तुम्हाला असं वाटलं की बाबा हे आता अलार्म सिस्टम जी आहे किंवा कॅमेरा सिस्टम जी आहे, आता याच्यावर तुम्हाला कॉन्क्रीट डिसिजन घेतलं पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला जास्त वेळ आपल्याला आता घालवता येणार नाही, कारण हे सगळं लोकांच्या जीविताशी येत आहे. त्यामुळे ह्या पॉलिसी डिसिजन फास्ट व्हायला पाहिजे. तुम्ही कॉन्क्रीट सांगा की साहेब आम्हाला एवढे कॅमेरे पाहिजेत आणि एवढा निधी आम्हाला पाहिजे आणि आम्हाला ऑर्डर द्यायची आणि आम्हाला ते लगेच लावायचे. आता कामावर झालं पाहिजे तुम्हाला आणि ते ते तुम्ही तयार करा. या गोष्टीला तुम्हाला रिझल्ट योग्य वाटतोय, कारण शेवटी कसं आहे, प्रात्यक्षिकरित्या म्हणजे त्या स्पॉटवर तुम्ही मंडळी त्या खात्याचे जबाबदार असल्यावर तुम्ही काम करताय, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे की हा रिझल्ट ह्या आहे ना, ह्या रिझल्टमुळे आम्हाला यश मिळणार आहे. तर ते सगळे असलेल्या उपकरणं तुम्हाला कोणती कोणती लागणार आहे ना, त्याची आता आपल्याला तातडीने ऑर्डर करायला बल्कमध्ये.
बल्कमध्ये करू.
तालुका मोठा आहे, हॉटस्पॉट सुद्धा जास्त आहेत आणि बिबट्याची संख्या सुद्धा मोठी आहे.
नाही, मोठी संख्या मोठी आहे.
त्यामुळे तुम्ही आता आहे ना नुसतं आता तुम्ही ह्या कागदावर सर्व घ्या आणि कुठल्याही सिस्टमला आपल्याला जास्तीत जास्त त्या ठिकाणी आपल्याला ऑर्डर करावी लागेल ते आम्हाला तुम्ही सांगा. बघा, मेलेल्या माणसांना आपण 17.5 कोटी रुपये दिले
25 लाख रुपये आपण परत देऊ, त्याच्यापेक्षा आपण आणून
आणि 17.5 कोटी तर लावणार नाही आपल्या सिस्टमला. मग आपण गायडन्स सिस्टम हाताळली पाहिजे ना आपले. आणि मला माणूसही जातोय, पैसा देऊनही आपली बदनामी होते, ते कुटुंब निराधार होतंय, म्हणजे किती अडचणीमध्ये वाढ होते शासनाच्या सुद्धा.
कुटुंब पण निराधार होतं.
तर त्यापेक्षा आपण याच्यावर काम करू. तुम्ही मला याच्यावर सगळ्या एरिया कव्हर करून तुम्हाला किती ते उपकरणं लागणार आहे, सिस्टमचे आपल्याला किती ऑर्डर करावी लागणार आहे, हे तुम्ही मला सांगून टाका. आणि तुमचं खातं सगळ्यात सेन्सिटिव्ह आता लक्षात ठेवा.
नाही.
हे सगळं काम कुठं आम्ही समजू शकतो, पण तुमच्या बाबतीमध्ये असे आता एखादी घटना घडली ना तर लोक झोपून देणार नाही तुम्हाला आम्हाला परत, बरोबर ना?
बरोबर.
त्यामुळे तुम्हाला फार क्रांतिकारी पाऊल उचलावं लागेल सगळ्या या डिपार्टमेंटला, फॉरेस्ट डिपार्टमेंटला. बाकी तर वेगळ्या विषयावर तर मी भांडलंच फॉरेस्ट मंत्र्यांशी, पण ते तुम्हाला उपकरणाच्या बाबतीमध्ये डिसिजन करावं लागेल.
जर आपला जो एक 75 लेपर्ड आपण ट्रान्सलोकेशनचा एक प्रस्ताव दिलेला आहे, तो पण वरिष्ठ लेवलला आहे.
हां,
आता माझ्या तो PCF ऑफिसच्या पुढे गेलेला असणार तो आता. तर त्याचं एक आपण जर 75 लेपर्ड जर ट्रान्सलोकेशन जर केलं तर ते एक आपल्याला इफेक्टिव्ह राहील. आपल्याला एक गोष्ट करून जमणार नाही. आपल्याला नेक झालं, AI system झालं, सौर गुंफण झालं, त्याच्यानंतर काही ट्रान्सलोकेशनचं बिबट्याचा जो 75 आहे तो प्रस्ताव झाला आणि माणिकडोह बिबट निवारा एक्सटेन्शन आणि प्लस बिबट सफाई, हे सगळं आपण इनकॉर्पोरेट केलं तर हे गोष्ट हे होईल.
नाही, आपल्याला 20 गोष्टीवर काम करावं लागेल, त्यावेळेला आपण ह्याच्यामध्ये सेटल होऊ.
तेव्हा हे चांगलं होईल.
सेटल होण्यासाठी 20 ठिकाणी आपल्याला हातपाय मारावं लागणार. परमनंट आहे त्याचं. माझं ओपिनियन तेच आहे पहिल्यांदा स्टार्ट डे 1 पासून
प्लस प्लस त्याच्यामध्ये आता आपण गाडीवरचे अटॅक बघतो. गाडीवर बिबट्या रोज संध्याकाळी वगैरे किंवा जाताना एखादा किंवा आठवड्यातून एक अटॅक होत होता आपल्याकडे तर त्या टायमिंगला आता असं लक्षात आलं की बऱ्यापैकी आपले जे रोड बघितले तर कंजेस्टेड आहे.
सायंकाळच्या वेळेला.
दोन्ही रोडच्या साईडने आपल्याकडे घाणेरी जे कंटरी जी वाढलेली आहे एकदम जास्त प्रमाणात वाढलेली आहे. ते वाढत असल्यामुळे बिबट्याला व्ह्यू लाईन आपली जी आहे ना रोड साईड काहीच नाही, आपण डायरेक्ट जातो आणि बिबट्या पण डायरेक्ट जातो. त्याच्यामध्ये बिबट्याची दरवेळेस अटॅकमध्ये स्क्रॅचिंग भरपूर जाते. तर त्यासाठी पण आपल्याला बाकी डिपार्टमेंटकडून पण मदत होईल. समजा ग्रामपंचायत असेल किंवा PWD असेल तर जे एकदम सेन्सिटिव्ह रोड वाटलं तर मी त्याची यादी करून देतो की हां त्याच्यावर जर आपण काम केलं तर ते चांगलं होईल.
याची यादी लगेच करून घ्या, ते मी करतो, तुम्ही नका चिंता करू. ते सगळं पुढे PWचे रस्ते जाते त्याच्यावर करून घेईल. तिथं काय काय समजा ग्रामपंचायत असतील तिथे करून घेऊ.
ग्रामपंचायतचे आता
पंचायत समितीच्या समजा जे आपले नोडल अधिकारी किंवा जे त्यांना सांगून साफसफाई करणं काय अवघड नाही, फक्त तुम्ही यादी तयार करा.
साफसफाई मी यादी करतो, कारण कसं होतं एखाद्या दिवशी गस्त घालतो ना तर म्हणजे अक्षरशः भीतीदायक आहे, कारण लहान मुलं शाळेतनं येतात जातात आणि त्याच ठिकाणून दोन्ही साईडने इतकं कंजेस्टेड आहे की त्याच्यामध्ये कधी अटॅक होईल सांगता येत नाही.
बरं आहे,
आणि त्यासाठी आपलं ती साफसफाई ग्रामपंचायतचे जे काही रोड आहे ना त्याच्या माध्यमातून पण करावं लागेल आपल्याला, थोडंफार त्याच्यावर फोकस करावं लागेल थोडं.
100% बरोबर. मी आजची बैठक संपल्यानंतर तुमच्या गोष्ट लक्षात आली पाहिजे की आपल्याला जी या चर्चा झाली ते सर्व कागदावर आणि त्याचा आउटपुट येण्यासाठी आपण सर्वांनी गेल्या गेल्यापर्यंत ऑफिसमध्ये घुसून कामाला लागा, कारण हे उद्याचं संकट आपलं आज ओळखलं पाहिजे. तुम्ही ते याद्या तयार करा, त्याच्यासुद्धा की जिथं तुम्हाला असं वाटायला कंजेस्टेड आहे ते सगळे याद्या तयार करा.
हां, तर अख्ख्या तालुकाभर नाही करू शकत तर हॉटस्पॉट एरियात तरी
नाही नाही, हॉटस्पॉटच्याच करा. मी काय म्हणतो, एका वेळा 100% काम नाही होणार, पण तुम्ही आता 50% 30% काम जरी हातात दिलं तर तेवढं तरी काम करू ना आपण पहिले 2 दिवसात, त्या 2 दिवसात पुढचं काम करू, ते करा.
नाही करू शकत. हां, आणि त्याचा इफेक्ट पण भेटेल ना.
अजून काय बोला?
अजून आता एक माणिकडोह बिबट निवारण केंद्र आहे.
दुसरी गोष्ट अशी आहे, तुम्ही आता हिवाळ्यामध्ये उन्हाळ्याची तयारी करा.
हां,
जे काय पशुधन आहे, जे काय आहे त्या पशुधनांना पाणी त्याच्या त्यांच्या स्पॉटवर भेटलं पाहिजे.
बरोबर.
माझ्या हे लक्षात आलंय की फॉरेस्ट खात्यातलीच लोक आता कॉन्ट्रॅक्टर झालेली आणि हे धोका आहे. कुठल्याही शासकीय माणसाने व्यावसायिक स्वरूपाचं आपलं स्वतःचं स्वरूप असता कामा नये आणि हे सगळ्यात वाईट आहे.
कॉन्टॅक्ट नाही
सर्व लोकांनी सगळे स्पॉट फॉरेस्टचे आयडेंटिफाय करा आणि त्या ठिकाणी आपल्याला तिथं तळं व्हायला पाहिजे, तिथं पाणी जायला पाहिजे. लोकांची त्या म्हणजे त्या जनावरांची म्हणजे पशुधनाची जे काही समजा जंगलातले प्राणी त्यांची ते पाण्यासाठी खाली येत आहेत, सगळ्यांचे पाणी तिथं आपण त्याच्यासाठी तळासाठी पैसे एवढे घेतो,
आहेत त्यांना. बरोबर.
पानवटे.
त्यांचे एवढे पाणवठे एवढे
पानवटे.
पानवटे.
पैसे येतात आपले, ते सगळं तुम्ही ते खुलं करा. त्याच्यावर चॅलेंजेस आहे तुम्हाला, हे सगळे तुम्ही ते केलं पाहिजे. आणि मी त्याच्यासाठी एक जॉईंटली माझ्यामध्ये एक कार्यकर्ता नेमणार आहे की ज्यांनी हे सगळे स्पॉट चेकआउट करायचे, तुम्हाला घेऊन फिरायचे. मला नाही वेळ मिळाला तर माझे हात पाय नाक डोळे जे काही लोक आहेत त्यांना मी सांगितलं तुम्ही त्यांना घ्या आणि हे जे आरोपी बसले त्यांच्या प्रत्येक एरियामध्ये जाऊन मला मला काय काय झालंय मला दाखवा. कारण शेवटी असं केल्याशिवाय आपल्याला त्याचा रिझल्ट मिळणार नाही.
ते करावंच लागेल ते आपल्याला. आणि दादा अजून एक आपल्याला हे उन्हाळा जो कालावधी आहे ना तर आपल्याला आगीवर फोकस करावा लागेल. आता आम्ही पण बाकीकडे पण ड्युटी केलं, पण आपल्या तालुक्यात जे आग लागण्याचं प्रमाण आहे ना ते भरपूर आहे. आणि आपला हिल एरिया आहे, जर आपल्याकडे जे गवत आहे त्याला जर आग लागली आणि ते गवत जर गेलं सगळं तर ही जी माती आपल्याकडे हेवी रेनफॉल असल्यामुळे माती पण राहत नाही त्याच्यासाठी. त्यासाठी हे आगीवर जर काम झालं तर हे गवत चांगलं राहील आणि गवत चांगलं राहिलं तर उद्या सक्सेशन होऊन बाकीचं पण झाडं वगैरे चांगली येऊ शकतात, त्याच्यावर आपल्याला काम करावं लागणार आहे.
दुसरी गोष्ट अशी आहे की मला मागच्या 5 वर्षामध्ये तुम्ही किती झाडं लावली, एवढं शासन झाडांना पैसे देतं आणि झाड टिकत नाही, तेच खड्डे आणि तेच फुलं काढतात, ते सुद्धा माहीत नाही.
हां, त्यासाठी बरोबर. बरोबर.
नाही, हे का नाही तुम्हाला माहिती. माझे जे कानावर आलंय, मला जे माझ्या माझ्या मला जे माहिती मिळाली, काही तुमच्याच अधिकाऱ्यावर माहिती मिळाली, तर माझं असं म्हणणं आहे का तुम्हाला त्याच्यावर बघा, एक वृक्ष लावणं म्हणजे पुण्य कमवणं आहे.
आलं नाही.
आणि आपल्याला जर गव्हर्नमेंट एवढं जर प्रोटेक्ट करतंय, आपल्याला झाडांना पैसे येतात, आपल्याला त्या कामाला पैसे येतात, त्याच्या मजुरीला पैसे येतात, तर त्याच्यासुद्धा मला 5 वर्षाची सगळी इथं माहिती पाहिजे.
दादा, आपल्याला एखाद दिवस टाईम असेल तर आपण जे जे मागच्या वर्षी त्याच्या मागच्या वर्षी जे जे प्लांटेशन केलं ना, आपण त्याला पण कधी एक व्हिजिट देऊ चालूमध्ये तर आहे चालू.
व्हिजिट देऊया. काळजी करू नका, मी आता सकाळी गेलो 6ला बाहेर, रात्री 6 वाजेपर्यंत तुमच्यावर थांबणार आहे. फक्त कधी फक्त तुमची मला तुम्ही जे 5 वर्षामध्ये तुम्हाला जे शासनाने जे काय अनुबंधित करून दिलेला जो आराखडा दिला आहे आणि त्याचा रेपो काय आहे ते सगळे मला तुम्ही पाठवा.
चालेल, एक दिवस आपण हे करू. नक्की हे करू.
तर मी आज याचं वाचन करेल आणि सगळ्या स्पॉटवर येईल.
ठीक आहे.
अख्खा दिवस फॉरेस्टला, सकाळी 6 ते सायंकाळी 6
आणि अजून एक आता आपलं माणिकदोही पटणीवाले समितीचं एक्सटेन्शनचं जे आहे तर ते पण एक 2 दिवसात आपण जर भेट दिली तर त्याचं पण आपण काम चालू करू, एक उद्घाटन हे करू नक्की.
करायचं. त्याचं शॉर्ट नोटीस टेंडर झालं का?
आणि त्याचं हा टेंडर पण झालं आहे, त्याचं आता फक्त पुढं पाठवून दिलं आहे आपण, तर ते येत नसेल वन कोर्टाकडून, तो पण आपण हे करून घेऊ. आणि कलेक्टर ऑफिसला आपलं हे पण दिलं आहे, 12.69 जागेपैकी आपली 6 हेक्टर जागा आली आहे आणि 6 हेक्टर जागा अजून बाकी आहे. तर 6 हेक्टर आपली ना ते नियामक मंडळाच्या बैठकीमध्ये गट नंबरचं जे हे झालं होतं ना, त्याच्यासाठी हे झालं होतं.
6 एकर काय? 6 हेक्टर, हा बरोबर.
तसं तहसीलदार साहेब पण डे टू डे फॉलोअप चालू आहे. 1-2 दिवसात तिकडून ते येऊन जाईल आणि मग आपण इरिगेशन डिपार्टमेंटसोबत मग एकदा हे करू.
ते म्हणजे मीच प्रस्ताव केला 2018ला, हे कुणालाच माहीत नाही.
हा, 2018चा आहे तो.
हा, हे कुणालाच माहीत नाही की आपल्याला मी हा धोका कधी ओळखला आहे 2014लाच.
जुना रस्ता चालेल.
की भय आपल्याला भविष्यामध्ये याला धोक्याला सामोरं जावं लागेल, म्हणून तर ते आपण केलं त्यावेळेला.
तर
आता शेती झालं मंजूर, इतकं संकट गेलं.
तर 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 आपण मग 1-2 दिवसात त्याचं मग हे करू, आपण उद्घाटन करून घेऊ. आता ते सातबाऱ्यावर नाव लागेल, बाकी चालू होईल प्रोसेस, पण आपण हे करून घेऊ कारण ते फास्ट करावं लागेल आपल्याला.
करून घेऊया. ठीक आहे, करूया, ती तयारी करा, अधिकार.
दादा, रात्रीच्या नंतर जे पथक फिरतं ना, त्याच्यामध्ये सगळी शिकाऊ पोरं असतात, मग त्यांना काय माहिती नसतं, थोडं समुपदेशन होणं गरजेचं आहे.
त्याच्यासाठी कसं आहे, जे आपली रेस्क्यू मेंबर आहे, आता मी अजून एक जसं आपलं आरेला आणि नगरवाडीला जसे 2 बेस कॅम्प ओतूरमध्ये झाले, तसंच एक नारायणगावमध्ये हे करतो. आपलं मागं जो निधी आला त्याच्यामध्ये आम्हाला 2 कॅम्पर भेटले, एक कॅम्पर जुन्नरसाठी राहील, एक कॅम्पर मंचरसाठी राहील आणि ओतूर रेंजला ऑलरेडी 2 कॅम्पर आपल्याकडे आहे. तर त्याच्यामध्ये अजून हे करू. आणि डे टू डेमध्ये वनरक्षक वनपाल पण गस्तीमध्ये सहभागी असतात. आम्हाला असे आदेश आहेत की ओतूर प्रत्येक आरेपुरी पण झालं पाहिजे. तसं आम्ही काही काही याच्यात होत असतो जॉईंट त्याच्यामध्ये पेट्रोलिंगमध्ये, तर आम्ही पण होणार आहे. एक दिवस आपण डेमो दिसलं पाहिजे की जेणेकरून आपण हे कसं काळजी कशी घेतली पाहिजे त्याच्याविषयी पण काही आपण व्हिडिओ किंवा बातमीद्वारे आपण हे करू,
ते दिसलं पाहिजे.
आणि तुम्ही आता दररोज जे समुपदेश करणार आहे ना, ते तुमच्या ऑफिसवर मला कळलं पाहिजे, साहेब आम्ही इथे हा प्रोग्राम घेतोय, कळलं का?
समुपदेशन करू. चालेल.
मला ते कळायला पाहिजे. आणि जेवढं काही शासन तुम्हाला ज्या गाईडलाईन दिलेल्या आहेत ना, त्या ऑलरेडी प्रॅक्टिकल आता आल्या पाहिजे, कागदावर नको.
नाही, प्रॅक्टिकल चालू आहे आपलं सगळं. आता प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला आपलं जसं पाहिलं जुन्नर वन विभाग.
अहो काय प्रॅक्टिकल तुम्हाला मी सांगतो, तुमचे जेवढे काही वनपाल आहे किंवा तुमच्या ज्या वन समिती आहेत, एक बैठक नाही लावली मागच्या 5 वर्षात. आणि मी ओरडायला लागल्याच्या पुढे तुमच्या तुम्ही सगळे मंडळी जागेवर आली, असं नाही ना चालत.
दादा, कसं होतं वन.
मी 5 वर्ष काम केलं तेवढं सगळे वनपाल टाईट असायचं, त्यांना माहिती आहे शरद सोनवणेचं लक्ष आहे. वन समिती तयार असायच्या, रेडी पोझिशनला होते.